Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
हम बाबासाहब के बच्चे हैं साहब, हमें मौत पसंद है, गुलामी नहीं. साथियों, आज भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून संपूर्ण भारतामध्ये 32 राज्यांमध्ये 550 जिल्ह्यांमध्ये जेल भरो आंदोलनाचा कार्यक्रम आणि हे आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. त्याचं कारणच असं आहे की या भारतामध्ये भाजप, RSSचं ब्राह्मणांचं सरकार, काँग्रेसचं सरकार विरोधामध्ये आणि त्याचबरोबर आपण पाहतो की जे लोकशाहीच्या संविधानाच्या विरोधातले लोक आहेत त्यांचं सरकार आहे. आणि त्याच्यामुळे मागच्या 2-3 वर्षापूर्वी आपण पाहिलं असेल की अमृत महोत्सव साजरा केला, भारताला स्वातंत्र्य प्राप्त करून झाले सुद्धा असून 78 वर्षानंतर पण आमच्या बहुजनांवरती, या भूमिपुत्रांवरती, या भारतातल्या SC, ST, OBC, NT, DNT, VJNT, धर्मपरिचित मुस्लिम असतील, ख्रिश्चन असतील, बुद्धिस्ट असतील, लिंगायत असतील, त्यांच्यावरती अनेक अन्यायाच्या कठपुतली असणारं हे जे प्रशासन आहे, या प्रशासनाच्या माध्यमातून आम्हा बहुजनांच्या अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, रोजगार सारख्या मूलभूत समस्यांचं समाधान करण्यासाठी हे अपयशी ठरलेलं आहे. किंबहुना मी असं सांगेन की ते जाणीवपूर्वक आमच्या लोकांच्या मूलभूत गरजांच्या प्रश्न निर्माण करतायत, मूलभूत समस्या सुद्धा सोडवण्यासाठी लायक ठरलेले नाही. पाटीलने पण सुद्धा अशाच पद्धतीने अपमान केला होता. त्याच्या तोंडावरती जसं काळं फासलं त्याच पद्धतीने अमित शहाला पण आम्ही या ठिकाणी आवाहन करू इच्छितो, तुझ्यात जर दम असेल तर पोलीस प्रशासनाला बाजूला सोडून जरा बाजूला ये, समोर ये, तुला अवकात दाखवू शकतो आम्ही. तुझी काय अवकात आहे ते आम्हाला माहिती आहे. तुम्ही पोलीस प्रशासनाच्या सहकार्याशिवाय तुम्ही कुठे जाऊ शकत नाही, फिरू शकत नाही. एवढंच काय मुतायला पण त्यांना घेऊन जातं, एवढं भीती तुमच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. का? कारण तुम्ही चुकीचं काम करताय, संविधानाच्या विरोधात काम करताय. या भारतामध्ये राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक सरकारच्या माणसाला, प्रत्येक पदाधिकाऱ्याला, प्रत्येक प्रशासकीय अधिकारी, लॉ ऑफ the land म्हणजे या भारतातलं जे कायदा आहे, या भारतभूमीचा जो कायदा आहे त्या कायद्याच्या अंतर्गत राहून, अधीन राहून काम करणं बंधनकारक आहे. अगदी सुप्रीम कोर्ट जरी असला तरी पण सुप्रीम कोर्टाला सुद्धा, त्यांच्या जजला सुद्धा या लॉ ऑफ the land लॉ ऑफ the land वरती अंमलबजावणी करून तो स्वीकार करून संविधानाच्या तरतुदीप्रमाणे संविधानिक पद्धतीने काम करणं बंधनकारक आहे. तरी सुद्धा हे सरकार जाणीवपूर्वक संविधानाचा अपमान करतात. आम्हा बहुजनांच्या SC ST OBC त्याचे पाठीमागचं कारण असं आहे, हे जे 3.5% ब्राह्मण आहे या लोकांनी आमच्यामध्ये पहिले वर्ण व्यवस्था निर्माण केली, जाती व्यवस्था निर्माण केली आणि त्याच्यानंतर आमच्या लोकांमध्ये विभाजित करून त्या लोकांनी आमच्या लोकांमध्ये मतभेद निर्माण केले आणि मतभेद निर्माण करून आमच्या लोकांमध्ये पक्ष संघटनेचा वाद निर्माण करून आमच्या लोकांवरती राज्य निर्माण केलेलं आहे. ज्या वेळेला आमच्या लोकांमध्ये बहुजनांमध्ये schedule caste, schedule tribe, SC ST OBC NT DNT VJNT मध्ये आणि धर्म परिवर्तनमध्ये बंधुभाव निर्माण होईल आणि बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे ते बंधुभाव निर्माण करण्यासाठी तुम्हा आम्हा सर्व लोकांना समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्यायावरती समाज व राष्ट्र निर्माण करण्यासाठी प्रयत्न करावा लागेल, प्रबोधन करावं लागेल, असे कार्यक्रम उपक्रम करून लोकांना एकत्र करावं लागेल, संघटित करावं लागेल आणि मगच जाऊन आपल्या लोकांना जागृतीच्या आधारावरती आपल्या हक्काधिकारचा आधार हक्क अधिकार माहिती पडतील, आपल्या खऱ्या शत्रूची ओळख होईल, खऱ्या दुश्मनाची ओळख होईल. बाबासाहेबांनी महाडच्या सत्याग्रहामध्ये लिहून ठेवलेल्या जागृतीचा अग्नी अखंड ठेवा. जागृती का गरजेची आहे? कारण जागृतीच्या माध्यमातून आपल्याला आपली स्वतःची ताकद माहिती पडते, आपल्याला आपल्या शत्रूची ताकद माहिती पडते, आपल्याला शत्रू कोण आहे माहिती पडतं, मित्र कोण आहे ते माहिती पडतं. आणि त्याच्यामुळे जागृत कार्यकर्ता, जागृत व्यक्ती, जागृत नागरिक म्हणून, जागरूक अधिकारी म्हणून आपली जबाबदारी आहे की आपल्या महापुरुषांनी राष्ट्रपिता ज्योतिराव फुले ते बाबासाहेबांच्या 108 वर्षांच्या संघर्षानंतर तुम्हा आम्हाला सर्वांना शिक्षणाचा अधिकार मिळाला. तुम्हा आम्हाला सर्वांना शिक्षणाचा अधिकार मिळाला. त्याच्या अगोदर अधिकार नव्हता. तुम्ही बघा आपल्या आजोबा पंजोबा अगोदरच्या पिढीला मनुस्मृतीच्या कायद्याप्रमाणे शिक्षण घेण्याचा अधिकार नव्हता. लंगोटवरती फिरत होते, अंगावरती योग्य कपडा नव्हता, पूर्ण कपडा नव्हता, महिलांवरती अन्याय अत्याचार होत होते, आपल्या मुलाबाळांवरती कुठल्या प्रकारचा त्यांना रोजगार किंवा शिक्षण किंवा संपत्ती धारण करण्याचा अधिकार नव्हता. परंतु बाबासाहेबांनी, फुलेंनी आणि सर्व महापुरुषांनी जे संघर्ष केला त्याच्यामुळे संविधानामध्ये आपल्याला हे अधिकार मिळालेले आहेत. माझी, तुमची, आमची सर्वांची जबाबदारी आहे की आरक्षण म्हणजे प्रतिनिधित्वाच्या माध्यमातून आपल्याला जी संधी मिळालेली आहे त्या संधीचं सोनं करणं गरजेचं आहे. आज जर आपण आज संघर्ष नाही केला तर येणाऱ्या काळामध्ये आपली पिढी हे भीक मागेल. आपल्या समोर आपली मुलं जी आहेत ती आत्महत्या करतील. आता पाहतोय आपण तरुणांमध्ये किती मोठ्या प्रमाणात फ्रस्ट्रेशन वाढलेलं आहे. त्याचं काय कारण आहे? Graduate, post graduate, professional education घेतल्यानंतर पण त्यांना नोकरी नाही, चांगली नोकरी नाही, त्यांचा अपमान केला जातो, व्यसनाधीन होत आहेत. काय कारण आहे त्याचे? कारण हे जे सरकार आहे जाणीवपूर्वक आपल्या बहुजनांचे जे हक्क अधिकार आहेत त्यांच्यापासून त्यांना वंचित करत आहे. न्यू एज्युकेशन पॉलिसी बनवली, त्यांच्या माध्यमातून आमच्या मुलाबाळांचं शिक्षण महाग केलेलं आहे. सरकारी शाळा सर्व बंद करून टाकलेल्या आहेत, नोकऱ्या बंद करून टाकल्या आहेत, अनुकंपा बंद केलेला आहे, पेन्शन बंद करण्याच्या पाठीमागे आहे.
हे का होतंय? कारण जे बहुजन समाजातले जे सुशिक्षित वर्ग आहे त्या लोकांनी आपली जबाबदारी समजली नाही, म्हणून या समस्या वाढलेल्या आहेत. आपले लोक अधिकारी तर झाले, अधिकारी तर झाले, मोठे मोठे नेते तर झाले, परंतु त्या लोकांनी आपल्या समाजाचं प्रतिनिधित्व केलेलं नाही. आणि म्हणूनच आपण पाहतो की समाजामध्ये जे आज एवढी अराजकता निर्माण झालेली आहे, त्याच्या पाठीमागचं एकच कारण आहे, हे जे सरकार आहे, हे सरकार हे बहुजनांचं नाहीये. हे सरकार जे आहे हे सरकार ब्राह्मणांचं सरकार आहे. ब्राह्मण या भारतातले नसून विदेशी आहेत, म्हणून त्यांना या भारतातल्या बहुजनांवरती, भूमिपुत्रांवरती, शेतकऱ्यांवरती कुठलंही प्रेम नाही. आणि ते जे कायदे बनवतात ते संविधानाच्या विरोधात बनवतात. नवीन शेतकरी कायदा बनवला, कामगार कायदा बनवला, हा सर्व आपल्या बहुजनांच्या विरोधात आहे. म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की या आंदोलनामध्ये सामील व्हायचं आहे. अधिकाऱ्यांनी आपल्या पद्धतीने.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.